आता इलेक्शन लागले, दोन उमेदवारी समोर, nileshlanke आणि sujayvikhe, कोणता चांगला वाटतो तुम्हाला?
आहे आहे ना. विखे पाटीलच.
nileshlanke का नको बरं?
आपल्याला नको त्याला काय काय आग लावायची त्याला.
तालुक्यातला आहे आपल्या.
तालुक्याला असू द्या, त्याच्याने काय होणार आहे?
का बरं?
यांनी काम केलं ते ते का काम करणार.
कसं काय, ते आमदार आहे.
आमदार असू द्या, आमदारांनी कोणी यांनी ही जी आवट्यानी सगळं वरून आणलं होतं. बाबा तांब्यानी ये मोठा हे म- हे होता गावचा, गोऱ्या गावचा, तिने सगळं बसवलं होतं इथं जागेवर निधी बिधी आणून. आणि यांनी काय केलं ते झॅटे उपाटले इथं कोणी काय आणलं ते त्यांनी इथं गोऱ्या गावाला?
अहो, भरपूर कामं केलं म्हणतात निलेश लंकेनी.
हा, भरपूर केलं, शाटू उपटायचे काम केलं.
मग मतदान न- नक्की कोणाला?
नक्की म्हणजे विखे पाटीलच आहे आपला.
असं आहे काय?
नाद नाही करायचा आपला.
Okay okay.